नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. एक मार्च दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे हायलाइट्स आहेत जे रोज सकाळी आपण बघत असतो, रोज सकाळी सात वाजता हा व्हिडिओ तुम्हाला मी देत असतो. ओके, चला, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. मागच्या किंवा कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, राजा रविवर्मा यांचा संबंध हा कोणत्या क्षेत्राशी आहे म्हणून. कोणत्या क्षेत्राशी असेल राजा रविवर्मा? रविवर्मा हे साऊथचे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं यांचं मूळ जे काही क्षेत्र होतं ते होतं चित्रकला. हे पेंटर होते. ठीक आहे, पेंटर होते, लक्षात ठेवा, I am P आहे. राजा रविवर्मा Static GK मध्ये तुम्हाला विचारू शकतात. स्पेशल आपलं जी केचा कोर्स आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अनुभव स्टडीचं ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा आणि ॲपवर तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. डेली करंट अफेअर्सचं पण बॅच आहे, ते पण तुम्ही नक्कीच विश्लेषणसहित घेऊ शकता. सहा महिन्याची ही जी केची बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला संगणक, पर्यावरण, इतिहास, भूगोल, विज्ञान, पंचायत राज सर्व काही तुम्हाला ह्या बॅचमध्ये भेटत आहे. ओके, दोनशे दहा रुपयाला फक्त आणि फक्त ही बॅच तुम्हाला राहील. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन जो तुमच्या समोर आहे. रोज आपण अशा प्रकारचे प्रश्न आणि उत्तर फक्त बघत असतो, याचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण आपल्या ॲपवरती केलेलं आहे डेली करंट अफेअर्सच्या एकोणपन्नास रुपयाच्या बॅचमध्ये. ओके, चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकतेच सीईओ ऑफ the year दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर हे व्यक्ती तर समीर कनोडिया, समीर कनोडिया सीईओ, त्याला चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणतो आपण. नुकतेच भारतातील पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर हे ठिकाणी ग्वाल्हेर, जे की मध्य प्रदेश राज्यामध्ये येतं. ग्वाल्हेर लक्षात ठेवा, तानसेन नगरी ग्वाल्हेर. दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन हा कुसुमाग्रज यांची जयंती असते, ज्या दिवशी तो दिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी जो आपण साजरा करत असतो मराठी भाषा गौरव दिन. नुकतेच एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर हे जिंकले आहे सर्व्हिसेसनं. आणि जो अडतीसावी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा होती नॅशनल गेम्स, याच्यामध्ये देखील जो पदक तालिकेमध्ये नंबर वन वरती होता तो म्हणजे सर्व्हिसेसच. नुकतेच महाराष्ट्र ओपन दोन हजार पंचवीसचा पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर हा व्यक्ती आहे दलबीर दलीबोर स्वरसेना, दलीबोर स्वरसेना. भारतातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर कोणत्या राज्यामध्ये स्थापन केले जात आहे? तर हा राज्य आहे भारतातील पहिला शंभर टक्के सेंद्रिय शेतीवाला राज्य म्हणजेच सिक्कीम, ज्याची राजधानी येतं गंगटोक. नुकतेच सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण आहे? ओके, सिडनी क्लासिक कोणी जिंकला असेल तर हा व्यक्ती आहे सौरभ घोषाल आणि हे स्क्वॅश खेळतात, लक्षात ठेवा, सौरभ घोषाल. नुकतेच कवितेचे गाव म्हणून घोषित करण्यात आलेले सिरवाडे वणी हे जे गाव आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर हे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. ओके, नाशिक जिल्हा लक्षात ठेवा.
आणि हे कवी कुसुमाग्रज यांचं निधन झालेले हे गाव आहे शिरवाडे वणी. नुकतेच सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हे व्यक्ती आहेत Tuhin Kanta Pandey. SEBI Security Exchange Board of India म्हणतो आपण, लक्षात ठेवा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या ज्याची स्थापना आहे. हे अशा प्रकारचे प्रश्न होते आणि तुमच्यासाठी खास आजचा क्वेश्चन आहे. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे. सेबीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? Security Exchange Board of India याचे हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की सांगायचं आहे. चला, आणि प्रत्येक प्रश्नाचं अगदी डिटेलमध्ये विश्लेषण जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आपला अशा प्रकारचा हा कोर्स आहे, एकोणपन्नास रुपयाचा कोर्स आहे, पी डी एफ वगैरे देत असतो मी. नक्कीच तुम्हाला हे कोर्स घ्यायचं आहे. घेतला तर नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये खूप मोठा असा फरक पडेल, लक्षात ठेवा. एकोणपन्नास रुपयाचं पर मंथ ही तुमची बॅच राहील आणि पी डी एफ वगैरे मी अवेलेबल करून देत असतो. तुम्हाला डेलीच्या डेली त्या ठिकाणी रिव्हिजन करायला सोपं जातं म्हणून जी के पण सुधारतं, जी एस पण सुधारतं आणि Daily Current Affairs तर सुधारतच सुधारतं. ओके, चला जाता जाता एकदा लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला पण नक्की तुम्हाला जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला पी डी एफ वगैरे देत असतो किंवा जे स्टडी मटेरियल आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला पुरवठा करत असतो. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. इथं थांबतो, भेटूत उद्या सकाळच्या सात वाजताच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.